GD9 Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात GD9 Maharashtra news. अंदरसूल श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने 7 दिवसांपासून गुरुचरित्र पारायण सोहळा सुरू आहे. या सोहळ्यानिमित्ताने आज दत्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यामध्ये वृद्धाश्रम मुक्त भारत नाटिका बालसंस्कार केंद्राच्या सेवेकऱ्यांनी सादर केली. हे पथनाट्य चालू असताना अक्षरशः महिला सेवेकऱ्यांचा अश्रूंचा बांध फुटला. मुलांनी आई वडिलांना कशा प्रकारे सांभाळले पाहिजे या विषयावर हे पथनाट्य सादर करण्यात आलं. अंदरसूल श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचा हा एक समाजासाठी नवा संदेशच म्हणावे लागेल. ह्या पथनाट्यामध्ये अंदरसूल बालसंस्कार सेवा केंद्राचे साई खैरनार, संस्कृती आहेर, कांचन आहेर, गौरी ढमाले, कार्तिकी ढमाले, ओम कवार, श्री शांत सुराडे, रियांश सुराडे, स्वरूप सुराडे, हर्ष जंगम, पूर्वा जंगम, रुद्रांश धुमाळ, साई सुराडे आणि प्रसाद आहेर या बालकलाकारांनी सहभाग घेतला होता. आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. GD9 news महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.
डॉक्टर, माझा मुलगा ठीक तर आहे ना? त्याला काय झालंय?
तुमच्या मुलाचा अपघातामध्ये एक डोळा निकामी झाला आहे. लवकरात लवकर त्याला डोळा मिळायला हवा, नाहीतर तो कायमचा अंध होऊ शकतो.
नाही नाही डॉक्टर, तुम्ही माझा डोळा घ्या, पण माझ्या मुलाला मी असं नाही पाहू शकणार.
तुम्ही पूर्ण विचार करून बोलत आहात ना?
हो, मी त्याची आई आहे. मी त्याला या अवस्थेत
असं एकटं सोडून जाऊ नकोस मला वसुधा.
दाटला अंधार काळोखी, जीव पेटला. याच साठी का मी जन्म घेतला. दाटला अंधार काळोखी, जीव
बाबा, कसे आहात? ते आम्ही टोचून का बोलताय? कोणत्या उपकाराची परतफेड?
बरोबर. उपकार नाही मोठं केलं इतकंच नाही तर तुला दुसरं आयुष्य दिलं. अरे तिच्यामुळे तू परत एकदा ही सृष्टी पाहत आहेस. तुला हे ऐकून त्रास नको म्हणून हे लपवून ठेवायला सांगितलं त्या माऊलीनं.
काय? बाबा, आई कुठे आहे आई? मी चुकलो. मला तिची माफी मागायची आहे.
बाळा, खूप उशीर झाला रे. तुझी आई या जगात नाही आता.
बाबा.
असं नका बोलू, माझी आई हवी आहे.
बाळा, तुला तुझी आई मिळणे आता शक्य नाही.
माझ्या बाळा, कसा आहेस? ठीक आहेस ना? मला माफ कर, मी विसरले की तुला बाळा म्हटलेलं आवडत नाही. आपलं मूल किती का मोठं होईना, ते आपल्या आई वडिलांसाठी नेहमी लहानच असतं, नाही का? तुझी खूप आठवण येत होती. कधी कधी असा विचार असतं रे, काळ कसा निघून जातो ते समजतच नाही. तुझं लहानपण सांभाळण्यात आम्ही स्वतःच सर्व काही विसरून गेलो. तुला वाढवलं, शिकवलं आणि शिकण्यासाठी बाहेर निघून गेलास. अरे, आता कुठं आपण एकत्र गेलात. असं तुम्ही करण्याचं काय कारण असेल हे विचारायला. तुम्हा दोघांकडे सर्व काही असेल, पण या आनंदात तुमच्या आई बाबांना सहभागी करण्याची तुझी इच्छा का झाली नाही, हाच प्रश्न मला पडला होता. आज तू परत आलास खरा, पण थोडासा उशीरच केला. बाळा, तू आम्हाला दुसरं काहीही नको होतं रे, फक्त तुम्ही हवे होता. मी गेल्यानंतर तुझे बाबा एकटे पडणार. तू मला भेटायला नाही आलास, किमान माझ्यानंतर तुझ्या बाबांना तरी भेटायला नियमितपणे येत जा. त्यांची काय
मला माफ कर. आम्हाला पण मला आज समजलं की आई बाबांचं असणं काय असतं. आज मी खऱ्या अर्थाने भिकारी झालो, कारण स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी.
पाहिलं सेवेकरांनो, म्हणजे ओझं वाटणाऱ्या मुलांची. नेमकं चुकलं तरी कुठे आणि नेमकं चुकलं तरी कोणाचं? अहो, खरं तर अशी दुर्दैवी वेळ कोणत्याच पालकांवर यायला नको. सद्गुरू परमपूज्य मोरेदादांना या भविष्यातील संकटाची जाणीव होती की काय, म्हणूनच त्यांनी या अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा कार्याची उभारणी करताना मूल्य संस्कारास अग्रक्रम दिला. परमपूज्य गुरुमाऊली म्हणतात की ही मुले म्हणजेच मातीचा गोळा वर संस्कार व्हायला हवेत. या विचारातूनच प्रत्येक स्वामी समर्थ केंद्रातून भविष्यात जर आपल्याला वृद्धाश्रमाची पायरी चढायची नसेल तर आता गाफील राहू नका, सोबत संस्कारही द्यायला विसरू नका. अहो, हा मूल्य संस्कार मेळावा म्हणजे परमपूज्य गुरुमाऊलींच्या वृद्धाश्रममुक्त भारत अभियानातील महत्त्वपूर्ण पाऊल आहे. चला तर मग आपण सर्वांनीच संकल्प करूया. केंद्र तेथे बालसंस्कार, गाव तेथे बालसंस्कार, शाळा तेथे बालसंस्कार, कॉलनी तेथे बालसंस्कार, वाडी वस्ती तिथे बालसंस्कार, मूल्य संस्कार.